Mokhada तालुका इथे श्रमजीवी आक्रमक होऊन कुठेतरी आज पंचायत समिती मोखाडा इथे धडक मोर्चा आणलेला आहे. त्या मोर्चाच्या अनुषंगाने त्यांनी मागण्या काय काय मंजूर करण्यासाठी ते प्रयत्न करत आहे. त्या आंदोलनामध्ये मागणी काय त्यांची आहे, आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत. आपले तालुक्याचे अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत, आपण त्यांना विचारू. तुमचं नाव काय, तुमचं पद काय?
ईश्वर बांबरे, तालुका अध्यक्ष, श्रमजीवी संघटना.
तुमच्या कोणकोणत्या मागण्या होत्या?
या ठिकाणी आमच्या तालुक्यामध्ये मी 19 तारखेला पत्रव्यवहार केला. त्या पत्रामध्ये स्पष्ट दिलेलं होतं की आमच्या मागण्या चार मागण्या होत्या. घरकुल योजनेचे हप्ते, जनमनची जी योजना आहे ते जनमन योजनेची आदिम कुटुंबांना पहिले लाभार्थ्यांना पहिला हप्ता मिळू नये त्यांनी अपात्र केली होती आणि आज ह्या मोर्चाच्या अनुषंगाने त्यांनी आज हे 2 दिवसात त्यांनी कबूल केलेले, त्यांनी लेखी आश्वासन दिलेले आहे की आम्ही 1-2 दिवसात त्यांचं पूर्ण हप्ता देण्यात येईल असं BDO साहेबांनी आम्हाला स्पष्ट लेखी दिलेले आहे.
हे आश्वासनची खैरात वाटली जाते, परंतु वास्तविक काम जे करत नाही किंवा तिथे तुमच्या मागण्या मंजूर करत नाही, अशा वेळेस तुम्ही सातत्याने आंदोलन करतात. आता पुढचं पाऊल तुमचं कसं असेल?
या ठिकाणी चारही प्रश्नांसाठी आम्ही प्रश्न त्यांना पत्र दिलेला होता आणि त्यांनी पाणी पुरवठा असेल, पाणी पुरवठा सुद्धा तालुक्यात त्यांनी कबूल केले आहे की ह्या पूर्ण पाच, आता सध्या 5 गावांना पाणी टंचाई आहे. त्या 5 गावांना त्यांनी सांगितलं की 2 ते 3 दिवसात आम्ही पाणी देऊ आणि जर पाणी दिलं नाही तर तालुक्यात तीव्र आंदोलन छेडण्याची ताकद ही श्रमजीवीकडे आहे आणि श्रमजीवी ते करून दाखवेल, एकही अधिकाऱ्याला ते सोडणार नाही.
पंतप्रधान यांची एक संकल्पना होती का हर घर तिरंगा लावला पाहिजे होता. ही संकल्पनेने सगळे आपले जे नागरिक आहे, देश नागरिक, त्यांनी आपल्या घराला तिरंगा लावलेला होता. परंतु आता हर घर नळ योजना आहे, ही त्यांची संकल्पना आहे, ती कुठं ते पुरतत नाही. अशा वेळेस काय तुम्ही बोलणार?
यामध्ये त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की येत्या 7 ते 8 दिवसात जर त्यांनी याच्यावर पाऊल उचललं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करण्याची आमच्याकडे क्षमता आहे, आम्ही करून दाखवणार आणि एकही अधिकारी असेल किंवा ठेकेदाराला ते पाण्याच्या बाबतीत सोडणार नाही.
आपण बघू शकताय, आदिवासीसाठी श्रमजीवी संघटना ही सातत्याने रस्त्यावर उतरते आणि आता ज्वलंत उदाहरण आता मोखाडा पंचायत समितीकडे धडक मोर्चा केलेला आहे. न्यूज इंडिया 9 पत्रकार जिल्हा प्रतिनिधी संदीप राऊत.